शिवसेनेमधल्या बंडाच्या नंतर Eknath Shinde यांना साथ देणाऱ्या चार खासदारांचं भवितव्य सध्या अधांतरी असल्याचं मानलं जात आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून या खासदारांनी शिंदेंची साथ केली होती. मात्र महायुतीच्या जागा वाटपामध्ये उमेदवारी मिळणार की नाही याबद्दल साशंकता कायम आहे.
ठाण्यात मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयाबाहेर त्यांच्याच पक्षातील खासदारांवर असं शक्ती प्रदर्शन करण्याची वेळ आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नाशिकचे खासदार hemant godse यांना पुन्हा उमेदवारी मिळावी यासाठी हे प्रयत्न होत आहेत. शिवसेनेच्या बंडात शिंदेंना साथ देणारे hemant godse सध्या गॅसवर असल्याचं मानण्यात येतंय. हेमंत गोडसेंच्या उमेदवारीचं काय? हेमंत गोडसेंना तिसऱ्यांदा संधी देण्याबाबत अनिश्चितता आहे. नाशिकच्या मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी असल्याची चर्चा आहे. छगन भुजबळ नाशिकच्या जागेसाठी आग्रही आहेत. शांतिगिरी महाराजांचं नावही सध्या चर्चेत आहे. मुख्यमंत्र्यांनीही नाशिकची जागा आपल्याकडेच असली पाहिजे यासाठी आग्रह असल्याचं सांगितलंय. मात्र यात वाटाघाटी सुरू आहेत हेही त्यांनी स्पष्ट केलंय.
सकारात्मकपणे निर्णय ज्या काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या त्यांच्या स्वतःच्या असून त्याप्रमाणे ते, अ, अ, ते महायुतीच्या सर्वच, अ, नेत्यांसमोर त्या मांडतील आणि निश्चित त्यासाठी प्रयत्न करतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं. मला असं वाटतं का त्यांनी आम्ही जे आलोत आमच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या भावना होत्या का त्या पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांनी देखील सांगितलं का ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत ती देखील भावना माझी आहे आणि म्हणून मी ही वरिष्ठ पातळीवरती महायुतीच्या सर्वच नेत्यांसोबत चर्चा करून याविषयी मी देखील आग्रही या ठिकाणी राहील.
एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे, एक एक उमेदवार, एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे. अगदी गृहमंत्री असतील, केंद्रीय मोदी साहेब स्वतः यामध्ये लक्ष घालतात. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की खासदार hemant godse यांच्या पाठीशी तुम्ही सगळे खंबीर आहात. महायुती तुमच्या मागे.
नाशिकच्या हेमंत गोडसेंप्रमाणेच शिंदेंच्या शिवसेनेतील इतर काही खासदार गॅसवर आहेत. कोल्हापूरचे शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay mandlik ही हे त्यात आहेत. अजित पवारांसोबत हसन मुश्रीफ सोबत आल्यानं खरं तर मतदारसंघात महायुतीची ताकद वाढलीय. मात्र दुसरीकडे शाहू महाराज छत्रपतींना महाविकास आघाडीनं उमेदवारी जाहीर केल्यानं त्यांच्यासमोर मंडलिकांचा किती टिकाव लागणार अशी चर्चा सुरू आहे.
संजय मंडलिकांच्या उमेदवारीचं काय? sanjay mandlik यांना दुसऱ्यांदा संधी देण्याबाबत साशंकता आहे. कोल्हापूरच्या जागेवर भाजपचा उमेदवार देण्याचा आग्रह. कागलच्या समरजित सिंह घाटगेंना उमेदवारीची शक्यता आहे. घाटगे हे छत्रपती शाहूंचे जनक घराणे, तुल्यबळ लढत होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, त्यामुळे उमेदवारी आपल्यालाच मिळेल असा दावा मंडलिक यांनी केलाय.
नाही, शाहू महाराज हे आदरणीय आहेतच, पण आव्हान म्हणून एक दोन व्यक्तींची लढाई नाही, दोन पक्षांची, दोन दोन आघाड्यांची लढाई आहे आणि ही माझी आघाडी अधिक खंबीर आहे असं मला वाटतं. खरं म्हटलं तर कोल्हापूरचा प्रत्येक माणूस हा शाहू विचाराचा आहे आणि तो शाहू विचाराचा माणूस घेऊन पुढच्या काळामध्ये निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे.
शिर्डीचे खासदार sadashiv lokhande यांनाही उमेदवारी मिळेल का याबाबत अद्याप साशंकता आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौडेंना तिकीट मिळेल असं सांगण्यात येतंय. तर शिर्डी लोकसभेत महायुतीत कुणाला संधी मिळावी यावरून चर्चा रंगल्यात. sadashiv लोखंडेंच्या उमेदवारीचं काय? sadashiv lokhande यांना शिवसेनेतून विरोध, शिवसैनिक नाराज आहेत. मनसे महायुतीत आल्यास शिर्डी मतदारसंघ मनसेकडे जाण्याची चर्चा आहे. रिपाईच्या रामदास आठवलेंनीही या मतदारसंघावर दावा केलाय. यात श्रीरामपुरातून विधानसभा मतदारसंघातून आमदार राहिलेल्या काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळेंनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे शिर्डीत लोखंडेंऐवजी दोन्ही भाऊसाहेबांमध्ये लढत होणार का अशा चर्चा रंगू लागल्यात. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघात पाच टर्म खासदार राहिलेल्या Bhawana Gawali यांना यावेळी उमेदवारी मिळेल का याबाबत साशंकता व्यक्त होतीये. त्यांच्याऐवजी संजय राठोड यांना उमेदवारी दिली जाणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. भावना गवळींच्या उमेदवारीचं काय? पाच टर्म खासदार असल्यानं अँटी इन्कम्बन्सी, भ्रष्टाचाराचे आरोप आणि ईडी चौकशीमुळे मतदार नाराज असल्याची चर्चा. शिंदेंसोबत असलेले मंत्री संजय राठोड यांच्या उमेदवारीची चर्चा. बंजारा समाजाचं प्राबल्य असल्यानं राठोडांचा विचार. मात्र खासदारकीसाठी इच्छुक नसल्याचं संजय राठोड यांनी सांगितलंय. एकूणच लोकसभेच्या जागेसाठी भाजपनं वर्चस्व असल्याचं सांगण्यात येतंय. दुसरीकडे असा कोणताही दबाव नाही असं संजय शिरसाट सांगतायत. Eknath Shinde याबाबत निर्णय घेत असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
नाही नाही, असं काही नाही. भाजपचे कोणत्याही नेत्यांचं आमच्यावर कोणताही दबाव नाही आणि आमच्यावर दबाव टाकायचा काही प्रश्नही येत नाही. लोकसभेचे उमेदवार ठरवताना त्या भागातील असलेलं सर्वे, लोकांचं असलेलं जनमत या सगळ्या बाबीचा विचार करून Eknath Shinde साहेब स्वतः निर्णय घेतात आणि ते सर्व अधिकार त्यांना प्राप्त आहेत. म्हणून त्यांना कुठे दबाव तंत्राचा ते ते बळी पडणारे पैकी नाहीत.
त्यांना जो योग्य वाटेल तो उमेदवाराची घोषणा ते येत्या मंगळवारी जवळपास करतील अशी माझी माहिती आहे.
महायुतीतील भाजपचे एकवीस उमेदवार जाहीर झाले असले तरी शिंदेंच्या शिवसेनेनं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाहीये. शिंदेंच्या शिवसेनेच्या तेरा खासदारांपैकी कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष लागलंय. अनेक जागी नवे चेहरे दिल्यास किंवा जागा भाजपकडे गेल्यास विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.